वतीनं इथं उपस्थित सर्व समाज बांधव, मानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अभिवादन करतो, तथागत गौतम बुद्धांच्या विचारांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांसाठीच लढा देणारे जे बहुजन महामानव आहेत, महात्मा फुले साहेब आहेत, सावित्रीमाई आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, महासाहेब जिजाऊ आहेत, छत्रपती संभाजी महाराज आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत, महात्मा बसवेश्वर आहेत, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आहेत, अशी खूप महामानवांची नावं आपण घेऊ शकतो. संत गाडगेबाबा आहेत, वामनदादा कर्डक आहेत, संत सेवालाल महाराज आहेत, त्या सर्वच महामानवांच्या विचारांना अभिवादन करतो. आणि शेवटी हे हजारो वर्षापासून तुमच्या आमच्यासाठी लढा देणारे महामानव हे शेवटी सगळ्यांचा विचार कुठे येऊन थांबतो तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपाशी थांबतो. म्हणून शेवटी या सगळ्यांच्या विचारांना अभिवादन करताना बाबासाहेबांच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. आपण नतमस्तक होऊयात आणि एक प्रयत्न करूयात की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारांनी जाण्याचा तुमच्या आमच्या गावातल्या सर्व बहुजन समाजातील लोकांनी हा विचार स्वीकारण्याचा प्रयत्न करण्याचं एक बळ या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचं आहे. अनेक लोकांनी महामानवांबद्दल बोललं, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती नाही असा क्वचित माणूस तुम्हाला समाजामध्ये भेटेल. पण मित्रांनो, चार एप्रिल रोजी यावर्षी महाराष्ट्रातील काही वैचारिक मंडळी एकत्रित आली होती, आमच्यासारखी बोलणारी, महाराष्ट्रातली बीड, लातूर, संभाजीनगर, परभणी, आपल्या मराठवाड्यातली जास्त मंडळी होती. आणि त्यावेळेस एक विचार समोर आला की या वर्षी महामानवाच्या जन्मोत्सवानिमित्त आपण समाजाला काय सांगितलं पाहिजे. खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक जबाबदारी तुम्ही आम्ही स्वीकारली पाहिजे. या देशामध्ये अनेक विचारांची लोक आज संविधानाची पायमल्ली करत आहेत, संविधानाला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत, संविधानाचा विचार थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे बाबासाहेबांचा विचार संपवण्याचा जो प्रयत्न होत आहे तो कुठंतरी तुम्ही आम्ही थांबवला पाहिजे. त्यासाठी आपल्याला संविधान वाचण्याची गरज आहे, त्यासाठी आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला विचारावर जाण्याची गरज आहे. मित्रांनो, एवढं मला कळकळीने या ठिकाणी सांगायचंय. महात्मा फुले साहेबांनी जर मुलींना शिकवलं नसतं तर आज आमच्या समाजामध्ये महिलांची प्रगती झाली नसती. हे फार मोठं काम आहे. दगड घातले, शेणं फेकली, काय काय बोलले, फुले साहेबांना घराबाहेर काढलं. त्यांच्या जीवनपटावर, त्यांच्या आयुष्यावर आज एक चित्रपट येतोय, मूवी येतोय. अकरा एप्रिलला तो प्रदर्शित व्हायचा होता, पण या देशातल्या काही विचारधारी लोकांनी तो प्रदर्शित होऊ दिला नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरु मानलं महात्मा फुले साहेबांना, बाबासाहेबांना माहित होतं की फुले साहेबांनी जो विचार दिलाय तो विचार इथल्या बहुजनांचा आहे, तो फक्त माळी समाजासाठी नाहीये, तो फक्त महार मांग ढोर चांभार समाजासाठी नाहीये, तो हटकर धनगर या लोकांसाठी नाहीये, वाणी ढोर साळी माळी तेली तांबोळी यांच्यासाठी नाहीये. जे कोणी माणूस म्हणून या देशात जन्माला येतंय त्या माणसासोबत त्या माणसांच्या घरामध्ये एक महिला म्हणून सहकारी असते. प्रत्येकाच्या घरामध्ये आई, माऊली, ताई या सगळ्यांसाठी महात्मा फुले साहेबांनी काम केलंय. आणि मग यांचा विचार जर एखाद्या चित्रपटामधून होत असेल आणि तो चित्रपट प्रदर्शित होऊ दिला जात नसेल तरी सुद्धा तुमच्या माझ्या बहुजन समाजाला अजून ही गोष्ट माहित नाही, कुणी सुद्धा रस्त्यावर आलं नाही की बाबा हा चित्रपट तुम्ही का येऊ देत नाही. मग ही कुठेतरी तुमच्या आमची जबाबदारी झाली मित्रांनो, लक्षात घ्या. काही महिन्यापूर्वी परभणीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि त्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. तुमच्या माझ्या जवळच्या भागामध्ये जर अशा प्रकारे महामानवाची विटंबना होते, आपल्यापैकी कुणी याच्यावर बोललं, कुणीही आपण बोललो नाही. आपण बिझी आहोत I P L चे मॅच बघण्यामध्ये, आपण बिझी आहोत आपल्या घरातील वेगवेगळ्या गोष्टीमध्ये, आपण बिझी आहोत की बाबा जे काय महाराष्ट्रामध्ये चाललंय एकाची न्यूज आणतात. म्हणजे आज तुम्ही काय विचार करावा, पुढच्या महिनाभर तुमच्या डोक्यामध्ये काय असावं हे तिथं काय बसून मंडळी ठरवतात. मग एखादा नवीन ट्रेंडिंग विषय आणतात, तोच गुगलला, तोच युट्यूबला, तोच तुमच्या टीव्हीवर सारखं सारखं चालवला जातो, मग तुम्ही तो विचार करतात. आज अधिवेशन झालं मागच्या महिन्यात, त्याच्यामध्ये किती नवीन कायदे या भारतीय संसदेनं पारित केले याच्याकडे आपलं लक्ष नाहीये. एका दिवसात कायदा पारित होतोय. अनेक देश विघातक विचारांचे कायदे, बाबासाहेबांच्या विचारांना मोडणारे कायदे या देशामध्ये तयार होत आहेत. याच्याकडे या देशातल्या तरुणांचं लक्ष नाहीये, तुमच्या माझ्या बहुजन समाजाचं लक्ष नाहीये. इथून बघा, जास्त आपल्याला बोलायचं नाही, मी पाच मिनिटात संपवतो, पण मला या माध्यमातून तुमच्या समोर एक कळकळीची विनंती करायची की तुम्हाला आम्हाला आता जबाबदारी स्वीकारली पाहिजे. संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही आम्ही कुठेतरी येऊन घेतली पाहिजे. हा फार महत्वाचा विचार तुम्हाला इथून घेऊन जायचा, तर लक्षात घ्या. असं नाही की महार मांग चांभार ढोर तेली तांबोळी यांनीच घेतलं पाहिजे. या देशामध्ये जो कोणी माणूस म्हणून जन्माला येतोय, माणसाला माणूस म्हणून देणारी किंमत आपलं संविधान आहे. याला वाचवण्यासाठी तुम्ही आम्ही आता पुढे आलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यासाठी आधी आपल्या घरी संविधान आणा, छोटस. संविधानामध्ये बाबासाहेबांनी काय सांगितले आणा. ज्या वेळेस देशाला संविधान अर्पण करत होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच वेळेस बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, त्यांची भाषणं अजूनही आहे, तुम्ही वाचा, व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले होते, हे संविधान खूप चांगलं आहे, हे संविधान इथं बहुजनाला माणूस म्हणून अधिकार देणार आहे. तुम्हाला आम्हाला गावकुसाच्या बाहेर ठेवलं जायचं, पाणी नव्हतं, चारा नव्हता, आपली सावली जरी पडली तरी विटाळ व्हायचा.
ही हजारो वर्षापासूनची परिस्थिती बदलणार हे संविधान आहे. पण बाबासाहेब म्हणले होते, जर हे संविधान चालवणारे लोक योग्य नसतील तर या देशाचा विकास होणार नाही, या देशातल्या या देशातल्या लोकांना न्याय मिळणार नाही. तीच परिस्थिती आज लक्षात घ्या. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की योग्य लोकांच्या हातामध्ये संविधान यायला पाहिजे. तर माझ्या या सर्व बहुजन समाजातल्या योग्य लोकांना माझी विनंती आहे की संविधानाला वाचवण्याची फार मोठी चळवळ आज या देशामध्ये तुम्हाला आम्हाला चालवायची आहे. संसदेमध्ये कोणते कायदे पारित होतात याच्याकडे लक्ष द्या जरा. वक्फ बोर्डासारखा कायदा पारित झाला, अनेक कायदे पारित झाले. हे कायदे खरंच बहुजनाच्या हिताचे आहेत का याच्याकडे लक्ष द्या. महागाई वाढली आहे, शिक्षणावर शिक्षणावर टॅक्स वाढवला जातोय. प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण मोफत देण्यात यावं असं आम्हाला संविधान सांगतंय, पण शिक्षणावरचा टॅक्स या देशामध्ये वाढवला जातोय, तरी सुद्धा तुम्ही आम्ही कुणी बोलायला तयार नाही. बघा, नामदेव ढसाळ हे फार मोठे या देशातलं नाव आहे. ते म्हणले होते की आज जे काही आहे ते सारे तुझेच आहे. डॉक्टर आंबेडकरांना उद्देशून त्यांनी म्हटलं होतं, आज जे काही आहे ते सारे तुझेच आहे. ही भूक, ही तहान, हे सुख, हे दुःख, हे आयुष्य, हे जगणं आणि मरणं, जे काय आहे ते सारं तुझंच आहे. सारी पुण्याई बाबा तुझीच आहे, सारी पुण्याई बाबा तुझीच आहे. अशा प्रकारे आपल्या जहाल कवितेच्या माध्यमातून नामदेव ढसाळांनी आपलं उभं आयुष्य घालवलं की बाबासाहेबांचा खरा विचार इथल्या बहुजनांच्या घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. ज्यावेळेस या नामदेव ढसाळांवर चित्रपट निघाला त्यावेळेस चित्रपटाला मान्यता देणाऱ्या सरकारचं सेन्सर बोर्ड म्हणलं, कोण नामदेव ढसाळ? पण बहुजनातला एकही माणूस पुढे आला नाही, म्हणाला नाही, आंदोलन केलं नाही त्या सेन्सर बोर्डाच्या विरोधात की बाबा नामदेव ढसाळ आमच्या मातीमध्ये जन्मलेला आहे, बाबासाहेबांचा खरा विचार त्यानं वाढवलेला आहे. पण तुम्ही आम्ही ही जबाबदारी कुठेतरी स्वीकारली पाहिजे. तुमच्या माझ्या विचारांच्या लोकांना वाचवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर आहे. इथं येऊन मोठ्यानं भाषण करण्याची आवश्यकता नाही. ते सर सांगत होते की आम्हाला नेतेगिरी करायचा लय नाद लागलाय, पण मला तर असं वाटतंय की बाबा या देशामध्ये जर स्वाभिमानानं जगायचं असेल तर सगळ्या बहुजन समाजासाठी एकच तुमचा आमचा बाब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच्यासारखा दुसरा नेता तुम्हाला मिळणार नाही. मित्रांनो, आज एकशे पंचावन्न देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. तुम्ही टीव्हीला जाऊन बघा,
नेटवर सांगा, नेटवर आहे लगेच. You know.
एवढं मोठं जगभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते असं एकही महामानव नाही. मित्रांनो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेस अमेरिकेमध्ये बाबासाहेबांचा पुतळ्याचं अनावरण झालं त्यावेळेस म्हणाले की बाबासाहेबांनी फक्त भारतातल्या नाही तर जगभरातल्या माणसांना जगण्याची संधी दिलेली आहे. हे लोक काही येडे नाहीत, मी जे नाव सांगतोय ते अमेरिकेसारखा मोठा देश, इथं माता माऊल्या बसल्यात. मला तर तुम्हाला सांगायचंय, जर्मनी, अमेरिका, शंभर देशातल्या महिलांना भांडावं लागलं, आम्हाला मतदानाचा अधिकार द्या, आम्हाला पुरुषाच्या बरोबरीने अधिकार द्या. भारतातल्या एकाही स्त्रीनं आंदोलन केलं नाही, भारतातली एकही बाई तिथं भांडायला गेली नाही की आम्हाला अधिकार द्या. आमच्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि स्त्रियांना आणि पुरुषांना समान बरोबरीचा अधिकार दिला. मित्रांनो, हे फार मोठे उपकार हे स्त्रियांवर आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक महिला कीर्तनकार तुम्हाला दिसतात कीर्तन करताना. कीर्तन केली पाहिजे, त्या माध्यमातून तुमचे आमचे मस्तक सुधारतात. पण बोलण्याचा खरा अधिकार आमच्या बाबासाहेबांनी त्या महिलांना दिला. मला या माध्यमातून त्या आमच्या ताईंना सांगायचं की कीर्तन अजूनही मोठ्या आवाजात करतो, पण एकदा तरी बाबासाहेबांचं नाव कीर्तनात घे, कारण तुला कीर्तनामध्ये बोलण्याचा आणि तिथं उभा करण्याचा अधिकार आमच्या संविधानाने दिलेला आहे. म्हणजे आम्हाला बाबासाहेबांचं नाव कुठं घ्यायचं आणि कुठं बाबासाहेबांचा आदर करायचा हे कळलं पाहिजे मित्रांनो. आम्ही महाराष्ट्रावर फिरतो, त्याच्यामुळे आम्हाला एक तळमळ लक्षात येतं. यावर्षी फार चांगला उपक्रम या महाराष्ट्रातल्या काही वैचारिक लोकांनी आयोजित केला की आपण सगळेजण एकत्रित या आणि काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय बोलायला पाहिजे, लोकांना काय सांगायला पाहिजे. त्यासाठी माझा, आमच्या सर्वांचा यावर्षी प्रयत्न आहे की संविधानाचं संरक्षण करण्याची तुम्ही आम्ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. बाबासाहेबांचा जो विचार मोडीत काढला जातोय बघा, म्हणजे काही लोक कसं प्रचार करतायत. आता ओबीसींची आंदोलनं चालू होती, म्हणायचे ओबीसीसाठी बाबासाहेबांनी काय केले, मराठा समाजाची आंदोलनं चालू होती, म्हणायचे मराठा समाजासाठी बाबासाहेबांनी काय केले. जेही आरक्षणाचे आंदोलन चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी असे काही काही लोक तिथे जायचे आणि असा अपप्रचार करायचे. ओबीसीच्या लोकांना पण मला सांगायचं आहे की बाबांनो, ज्यावेळेस बाबासाहेबांच्या लक्षात आलं होतं की ओबीसीचा मागणी मान्य होत नाहीये, ओबीसीच्या ज्या काही मागण्या बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये होत्या त्या मान्य करण्यास नकार दिला, त्यावेळेस बाबासाहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची घटना तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. अहो, आज सरपंच होण्यासाठी लोक दहा दहा वर्ष प्रयत्न करतायत, साधा ग्रामपंचायत सदस्य झाला तर तो राजीनामा देऊ शकत नाही. देशाच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणारे आमचे बाबासाहेब आंबेडकर आहेत. ही गोष्ट जगामध्ये पुन्हा कुठेही झाली नाही. हे ओबीसीवर उपकार आहेत, हे तुम्ही आम्ही ओबीसीच्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो. आमच्या देशामध्ये काही लोक, आम्ही वाचलं नाही ना, आम्ही वाचलं नसल्यामुळे हे बघा, माझ्या वैयक्तिक सांगतो, मी पर्सनली बोललो नाही पाहिजे, पण माझ्यावर सुद्धा बाबासाहेबांचे फार मोठे उपकार आहेत. मी तुमच्यासारख्या गरीब कुटुंबात जन्माला आलेलो आहे, पण आज महाराष्ट्रातल्या एक हजार गावामध्ये मी भाषणं केली. याचं कारण आहे, पहिल्यांदा मी बाबासाहेब वाचले होते, मला समजलं होतं की बाबासाहेब काय आहेत. त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामध्ये फार मोठी ताकद आहे. आज संविधान सर्वांना हवंय, संविधानाचं संरक्षण झालं पाहिजे, बाबासाहेबांचा मोडणारा विचार तुम्ही आम्ही वाचवला पाहिजे. खरं तर आपल्या गावामध्ये अशी परिस्थिती नाहीये, सर्व बहुजन समाजाचे लोक आपण एकत्रित येऊन बाबासाहेबांना मानतो, पण काही माध्यमातून चुकून नकळत या देशामध्ये हा विचार मोडण्याची काही योजना फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. ही तुमच्या आमच्या बहुजन समाजाची गरज आहे, तुमच्या आमच्या बहुजन समाजाची जबाबदारी आहे ही आज बाबासाहेबांचा विचार मांडण्याची. बाकी गोष्टी वेगळ्या ठिकाणी राहू द्या, राजकारण चालत असतं, राजकारण करण्याची आवश्यकता आहे, समाजकारण चालत असतं, समाजकारण करण्याची आवश्यकता आहे, पण वैचारिक लोकांची ही जबाबदारी आहे की आता आपल्याला बाबासाहेबांचा विचार टिकवला पाहिजे. येणाऱ्या सव्वीस तारखेला जर आपला परत प्रबोधनाचा कार्यक्रम असेल तर आपण एक प्रयत्न करूया की बाबासाहेबांवर बोलणारे काही चांगले लोक जर आपल्याला इथं घेऊन येता आलं आणि एक प्रबोधन करता आलं, त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करूयात. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीनं बाबासाहेबांच्या प्रतिमेला, विचारांना नतमस्तक होतो. त्यांच्या विचारांमुळे तुमच्या आमच्या जीवनामध्ये स्वाभिमान आहे, तो स्वाभिमान तुमचा आमचा वाढत राहावा आणि बाबासाहेबांच्या विचारांचा सुद्धा स्वाभिमान आपण टिकवून ठेवूयात, हेच या ठिकाणी प्रार्थना करतोय, तुमच्या समोर इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.